नमस्कार मित्रांनो, Reveal History and Mythology आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका अशा युद्धाबद्दल सांगणार आहे ज्याची दखल फक्त भारतीय इतिहासातच नव्हे तर जागतिक पातळीवर घेतली गेली आहे. जागतिक इतिहासात आजवर जेवढ्या सर्वोत्तम लढाया होऊन गेल्या आहेत त्यामध्ये सारागढीच्या लढाईचा आवर्जून उल्लेख केला जातो, ज्यावर अक्षय कुमारचा आता kesari नावाचा चित्रपट देखील येतोय. एक असा अविश्वसनीय युद्ध ज्याच्याबद्दल ऐकूनच अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. एक अशी रोमांचकारी लढाई ज्यामध्ये केवळ एकवीस शीख सैनिकांनी दहा हजार अफगाण सैनिकांना हरवले. तर चला जास्त वेळ न लावता हा व्हिडिओ सुरू करूया. saragarhi हे अफगाणिस्तान व उत्तर पाकिस्तान या दरम्यान पसरलेल्या हिंदुकुश पर्वतरांगेमध्ये वसलेलं एक छोटंसं गाव आहे. सध्या हे गाव पाकिस्तानच्या क्षेत्रात येतं. पूर्वी या भागावर भारताचा अंमल होता. आजपासून एकशे एकोणीस वर्षापूर्वी केवळ एकवीस शीख योद्ध्यांनी या गावामध्ये आपली अमर पराक्रम गाथा रचून या गावाला जागतिक इतिहासामध्ये अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त करून दिले. तेव्हा ब्रिटिशांच्या राजवटीत भीम पराक्रमी म्हणून नावारूपाला आलेली छत्तीसवी शीख रेजिमेंट ही सारागढीच्या परिसरामध्ये तैनात होती. ब्रिटिशांसाठी प्रादेशिकदृष्ट्या अतिशय महत्त्वपूर्ण असलेल्या गुलिस्तान आणि लॉकहार्ट किल्ल्यांच्या मधोमध या रेजिमेंटची चौकी होती. सारागढीची ही चौकी म्हणजे दोन्ही किल्ल्यांच्या दरम्यानचे संपर्क माध्यम होय. अठराशे सत्त्याण्णवच्या सप्टेंबरमध्ये शेजारील अफगाणांच्या सेनेने ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव केला आणि या प्रदेशावर अगणित हल्ले केले. परंतु दरवेळेस छत्तीस शीख रेजिमेंटकडून त्यांनी सपाटून मार खाल्ला. काही केल्या त्यांचे हल्ले यशस्वी होत नव्हते. बारा सप्टेंबर अठराशे सत्त्याण्णवचा दिवस उजाडला. दिवस उजाडतो न उजाडतो तोच बारा ते पंधरा हजार अफगाण सैन्याने लॉकहार्ट किल्ल्याला वेढा दिला आणि हल्ल्याला प्रारंभ केला. शत्रू सैन्याची ही अनपेक्षित चाल पाहून सिग्नल इन्चार्ज गुरुमुख सिंह यांनी लेफ्टनंट कर्नल जॉन हॉफ्ट याला होलोग्राफवर परिस्थितीचा सारांश दिला. पण एवढ्या सैन्याला तोंड देत वेढ्यामध्ये अडकलेल्या छत्तीसवी शीख रेजिमेंटच्या सैनिकांना मदत पोहोचवणे केवळ अशक्य होते. तुमच्या आमच्यासारखा असता तर दहा हजार शत्रू बघून मिळेल त्या दिशेने पळ सुटला असता. पण ते शीख होते, सिंह होते. त्या शीख वीरांनी हिंमत सोडली नाही. जीव गेला तरी बेहतर, पण प्राण असेपर्यंत शस्त्र खाली ठेवायचे नाही असा निर्धार करत एकवीस शीख सैनिक सज्ज झाले. भीषण युद्धाला तोंड फुटले. आपले रायफल घट्ट धरी शत्रूंच्या मस्तकाचा ठाव घेत आवेशाने पुढे गेलेल्या भगवान सिंह यांना वीरमरण आले. पण एकही शीख सैनिक मागे हटला नाही. विरोधी पक्षाचे हे मनोधैर्य पाहून अफगाण सेना देखील चपापली. त्यांनी लवकरात लवकर किल्ला हस्तगत करण्यासाठी किल्ल्याच्या भिंतीवर प्रहार करण्यास सुरुवात केली. पण त्यांचे ते प्रयत्न देखील निष्फळ ठरत होते. जणू तो किल्ला देखील त्यांच्या रक्षणाकर्ताच्या बाजूने ठाम मांडून युद्धात उभा होता.
पण त्या हजारोंच्या शत्रूंपुढे हळूहळू एक एक शीख योद्धा शहीद होत होता. आता हवालदार ईशर सिंह यांनी नेतृत्व आपल्या हातात घेतले आणि आपल्या महाराष्ट्रात जसं छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यावर आपलं रक्त सळसळायला लागतं, तसंच त्यांनी जो बोले सो निहाल, सत श्री अकाल अशी जयघोषणा केली आणि त्या शत्रूवर तुटून पडले. आपल्याला मार्गदर्शन करणारे योद्धे मृत्युमुखी पडत असल्याचे पाहून शीख शिपायांचा जोर ओसरण्याऐवजी अधिकच वाढला. त्यांनी देखील प्राणाची पर्वा न करता त्या रक्तरंजित युद्धकुंडात उडी घेतली. आपण जिंकू शकत नाही हे त्यांनी ओळखले होते, पण जीवात जीव असेपर्यंत प्रतिकार नक्कीच करू शकतो याची त्यांना जाणीव होती आणि सपासप शत्रूंना कापू लागले. काही क्षणातच त्यांनी वीस शत्रूंना यमसदनी पाठवले. इतक्या शत्रूने त्यांना चारी बाजूने घेरले आणि त्यातच ते लुप्त झाले. त्यामुळे आत्मसमर्पण न करता शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आपले कर्तव्य बजावले. पण हळूहळू सूर्य मावळतीला झुकू लागला होता आणि इकडे त्या एकवीस शीख योद्ध्यांचा लढवय्या रवी देखील रणांगणातच मावळला. पण त्या एकवीस शीख योद्ध्यांनी मरता मरता पाचशे ते सहाशे शत्रूंना यमसदनी पाठवत शत्रुपक्षाला त्यांच्याच भाषेत उत्तर दिले. अवघ्या एकवीस शीख सैनिकांना तोंड देता देता अफगाण सैन्य चांगलेच थकले होते. यातच त्यांची संपूर्ण रणनीती ढासळली आणि याचाच फायदा घेत मागहून आलेल्या ब्रिटिश सैन्याने अफगाण सैन्याची पार धुळदाण उडवली आणि त्यांच्या हातातील विजय आपल्या पदरात पाडून घेतला. पण हे सर्व शक्य झाले केवळ त्या एकवीस शीख योद्ध्यांमुळेच. त्यांच्याकडे सेना नव्हती, होतं ते पराक्रम. त्यांच्याकडे शस्त्रे नव्हते, होतं ते स्वाभिमान. त्यांच्याकडे मोठा किल्ला नव्हता जो त्यांचं रक्षण करू शकेल, होती ती इच्छाशक्ती, ज्याच्या बळावरच ते दहा हजार शत्रूंशी लढू शकले आणि इतिहास घडवू शकले. इंग्लंडने देखील त्यांच्या पराक्रमाचा यथोचित सन्मान केला. संपूर्ण विश्वात या एकवीस शीख सैनिकांच्या पराक्रमाचे त्या काळी कौतुक केले गेले. त्यांना परमवीर चक्राच्या बरोबरीचे व्हिक्टोरिया क्रॉसने सन्मानित करण्यात आले. आपल्या भारतातील आधुनिक शीख रेजिमेंट दरवर्षी बारा सप्टेंबरला saragarhi दिवस म्हणून साजरा करतात. unesco ने जगातील सर्वश्रेष्ठ आठ पराक्रमी लढाईमध्ये या युद्धाचा समावेश केला आहे. त्या एकवीस वीरांना मानाचा मुजरा.